तर एक मोठी बातमी समोर येते. पंतप्रधान नरेंद्र मोदी रात्री 8 वाजता संबोधित करणार आहेत. संपूर्ण देशवासियांना पंतप्रधान मोदी रात्री 8 वाजता संबोधित करणार आहेत. खरं तर भारत pakistan या सगळ्या तणावादरम्यान, तणावानंतर आता पंतप्रधान मोदी देशवासियांना संबोधित करणार आहेत. रात्री 8 वाजता त्यांचं हे संबोधन संपूर्ण देशवासियांना ऐकता येईल. Pudhari Newsवर याचं थेट प्रक्षेपण सुद्धा केलं जाणार आहे. शस्त्रसंधीनंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी नेमकं काय बोलणार, विरोधकांनी केलेल्या टीकेनंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी नेमकं काय बोलणार, pakistanचं कंबरडं मोडल्यानंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी नेमकं काय बोलणार याची उत्सुकता आता संपूर्ण देशवासियांना असेल आणि त्यामुळं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं रात्री 8 वाजताचं हे संबोधन संपूर्ण देशवासियांसाठी आणि संपूर्ण जगासाठी सुद्धा महत्त्वाचं असेल. संपूर्ण देशाचं या संबोधनाकडे लक्ष सुद्धा असेल. या संदर्भात बोलूया. सतीश ढगे सर आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत, निवृत्त लष्कर अधिकारी आणि आंतरराष्ट्रीय विषयांचे अभ्यासक. सतीश ढगे सर, आता एवढ्या सगळ्या घडामोडी घडल्या, शस्त्रसंधी झाली, यानंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी संबोधित करतायत. काय नेमकं पंतप्रधान बोलू शकतायत, त्यांच्या संबोधनाकडे कशा प्रकारे पाहायचं, भारतीयांच्या ज्या अपेक्षा आहेत की पंतप्रधानांनी सगळं सविस्तर सांगावं नेमकं काय घडलं, त्या सगळ्या अपेक्षा पूर्ण होऊ शकतात?
माझ्या मते सगळं सविस्तर तर सांगण्याचा त्या ठिकाणी प्रश्न नाही, पण यामध्ये जो आहे प्रोजेक्शनचा पार्ट असेल, भारतीयांना विश्वास देण्याचा पार्ट असेल, आम्ही दहशतवादाविरुद्ध कसे खमके आहोत, म्हणजे आमची जी एक प्रकारे जी आहे हार्ड स्टेट ही भूमिका कशा प्रकारे असणार आहे आणि भविष्यामध्ये सुद्धा दहशतवादाचा आम्ही कसा मुकाबला करणार आहे याविषयी सगळे स्टेटमेंट्स त्या ठिकाणी असतील. सर्वात पहिल्यांदा मला वाटतं की नक्कीच आपल्या आर्म्ड फोर्सेसनं जी प्रोफेशनल कामगिरी केलेली आहे, जबरदस्त शौर्याचं त्या ठिकाणी प्रदर्शन केलेलं आहे, त्यांना ते कॉंग्रॅच्युलेट करतील, त्यांना जे आहे त्यांचं अभिनंदन ते करतील. त्याचबरोबर मिनिस्ट्री ऑफ एक्सटर्नल अफेअर्स आपले डिप्लोमॅट जे आहेत त्यांचंही त्या ठिकाणी ते अभिनंदन करतील. आणि जे वेगवेगळ्या प्रकारचे अशा प्रकारचे स्टेटमेंट्स येत आहेत की तिसऱ्या पक्षाचा त्या ठिकाणी समावेश, म्हणजे त्रयस्थ पार्टीच्या माध्यमातून मध्यस्थी वगैरे, माझ्या मते त्याच्याविषयी जे आहे स्टेटमेंट त्या ठिकाणी येऊ शकेल, ज्यामध्ये स्पष्ट आतापर्यंतची जी भारताची भूमिका राहिलेली आहे की भारत काश्मीर प्रश्नामध्ये जे आहे तिसऱ्या कुठल्याही पार्टीचा त्या ठिकाणी स्कोप नाही, ही भारत देशाची भूमिका आहे, हे काय कुठल्या सरकारची भूमिका नाही, ही आपल्या भारत देशाची भूमिका त्या ठिकाणी आहे. माझ्या मते त्याविषयी स्टेटमेंट नक्कीच त्यामध्ये येऊ शकेल. आणि जो आतापर्यंत भारत सरकारचा स्टँड राहिलाय की पाकव्याप्त Kashmir is the only unfinished agenda, त्या अनुषंगाने जे आहे याच्यात असेल की जर चर्चा pakistan होत असेल तर ती पाकव्याप्त काश्मीर संबंधित जी आहे चर्चा त्या ठिकाणी व्हावी, असाही काही उल्लेख त्या ठिकाणी येऊ शकत असेल. आणि माझ्या मते एक प्रकारे जे आहे देशाला विश्वासात घेण्यासाठी काय परिस्थिती त्या ठिकाणी होती आणि कसा आमचा दहशतवादाविरुद्धच्या लढाईमध्ये आम्हाला यश मिळालं आणि भविष्यामध्ये सुद्धा हा दहशतवादाविरुद्धचा लढा असाच सुरू राहील, अशा प्रकारचा माझ्या मते जे आहे एक प्रकारचा सूर प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या आज रात्री 8 वाजताच्या देशाला उद्देशून जे संबोधन करणार आहेत त्यामध्ये असणार आहे.
बरं, धन्यवाद सतीश ढगे सर तुम्ही दिलेल्या या प्रतिक्रियेसाठी. यानंतर हेमंत महाजन सर आपल्यासोबत फोन लाईनवरून जोडले गेलेले आहेत. आपण त्यांच्याकडून या संदर्भातला तपशील किंवा त्यांच्याशी या संदर्भात बोलूया. महाजन सर, संध्याकाळी 8 वाजता पंतप्रधान नरेंद्र मोदी संबोधित करणार आहेत. भारत आणि pakistan वाढलेला तणाव, त्यानंतर झालेली शस्त्रसंधी, या सगळ्यानंतर पंतप्रधान काय बोलतील असं वाटतंय, काय बोलणं अपेक्षित आहे, भारतीयांच्या काय अपेक्षा असतील?
असं आहे की गेले 2 दिवस डायरेक्टर जनरल मिलिटरी ऑपरेशन्स हे आपलं ब्रीफिंग करतायत आणि त्यांनी जे घडलं, म्हणजे ज्या प्रकारे ऑपरेशन झाली त्याची पूर्ण माहिती सगळ्यांना दिलेली आहे. परंतु दोन प्रश्न भारतीयांच्या मनामध्ये आहे की हा जो डोनाल्ड ट्रम्प यांनी जो सीज फायर करण्याचा प्लॅन केला, तर आपण तो का ऍक्सेप्ट केला? म्हणजे आपण आपल्याला पाकिस्तानचं अजून जास्त नुकसान करता आलं असतं अशा प्रकारची जनभावना आहे. आणि आपण जर अजून करू शकलो तर बदला जास्त चांगला घेतला असता, आपण मध्येच का थांबलो? आणि म्हणजे आणि याच्याविषयी ते डीजीएमओ बोलले नाहीत आणि कोणीही बोलायला तयार नाहीये. परंतु माझा एक असा अंदाज आहे की सध्या सोशल मीडियावरती, प्रिंट मीडियावरती एक माहिती येते आहे की आपण जो हल्ला केला पाकिस्तानच्या विमानतळावरती, तर एका विमानतळाच्या जवळ जे पाकिस्तानचे जे न्यूक्लिअर असेट्स, न्यूक्लिअर बॉम्ब होते, ते एखाद्या वेळ हिट झाले असावे, त्याच्यावरती आपण मिसाईलने जो हल्ला केला तर त्याच्यामुळे त्यांचं पुष्कळचं नुकसान झालं असावं. कारण अशा प्रकारच्या बातम्या येत आहेत की एकतर म्हणजे डीजीएमओ बोलायच्या आधी परवा तिथे 2 अर्थक्वेक झाले होते. अर्थक्वेक केव्हा होतो की खरोखरचा अर्थक्वेक, तो एक भूकंप किंवा दुसरं एखादा मोठा स्फोट अंडरग्राऊंड झाला तर. आणि दुसरी गोष्ट जी अशी येते आहे की तिकडनं त्या भागातनं काही रेडिओ एमिशन्स निघतायत आणि त्याकरता 3-4 विमानं जी अमेरिकेची आहेत की जर कुठे असं ऍक्सिडेंट झाला, रेडिओ एमिशन जायला लागली तर तिथे म्हणजे ते थांबवण्याकरता एक पद्धत आहे, तर ती तिकडे गेलेली आहे. तर प्लस एक बोरॉन नावाचं एक हे आहे, मटेरियल आहे की ते जसं आपण आग विझवण्याकरता पाणी टाकतो तर तसं रेडिओ ऍक्टिव्ह मटेरियलना शांत करण्याकरता बोरॉन नावाची पावडर टाकली जाते. तर तशा प्रकारचं काही अशी विमानं तिकडे जाताना दिसत आहेत. म्हणजे हे आपल्याला कोणी काय नेमकं त्याला कोणी सांगितलं नाही, डीजीएमओ सांगायला तयार नाहीयेत. परंतु ज्या बातम्या येत आहेत त्याच्याप्रमाणे असं वाटतंय की पाकिस्तानची न्यूक्लिअर वेपन्स डॅमेज झाली असावीत असा एक अंदाज आहे. कारण आपल्याला कळायला पाहिजे.
नाही, खरं आहे महाजन सर, त्यामुळे आता पंतप्रधान narendramodi आपल्या संबोधनामध्ये नेमकं काय बोलतात, यातले कोणते कोणते मुद्दे ते मांडतात, त्याकडे संपूर्ण देशाचं लक्ष असेल. धन्यवाद तुम्ही दिलेल्या या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.